Amrai club रोडवर बेकायदेशीर वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरवर कारवाई करून तो शहरातील राजवाडा परिसरात असलेल्या अप्पर तहसील कार्यालयात लावला होता. मात्र सदरचा डंपर हा त्यातील दोन ब्रास वाळूसह अज्ञात चोरट्यांनी लंपास केला आणि सदर चोरीची घटना ही दिनांक तेरा फेब्रुवारी ते सोमवार दहा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत घडली. या प्रकरणी ग्राम महसूल अधिकारी गणेश संपतराव पवार वय वर्ष अडतीस राहणार विश्रामबाग यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. आणि याबाबत अधिक माहिती अशी की शहरातील आमराई क्लब रोडवर ग्राम महसूल अधिकारी गणेश पवार यांनी वाळूची बेकायदेशीर वाहतूक करणारा डंपर क्रमांक एम एच शून्य नऊ जी जे एकोणऐंशी एकोणसाठ हा दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी पकडला होता. सदरची वाहतूक करणाऱ्यांना दंडाची पावती देऊन ट्रक हा राजवाडा परिसरातील अप्पर तहसील कार्यालय परिसरात लावला होता. दिनांक तेरा फेब्रुवारी ते सोमवार दिनांक दहा मार्च सायंकाळी पाच वाजण्याच्या कालावधीत अज्ञातांनी सदरचा डंपर आणि वाळू असा एकूण दोन लाख अठरा हजारांचा मुद्देमाल चोरून पलायन केलं. सदर चोरीची घटना निदर्शनास येताच गणेश पवार यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.